डेव्हलपमेंट ही चहूबाजूला व्हायला पाहिजे आणि म्हणूनच तुम्हाला ते लक्षात येतं सर की शहरामध्ये असणारं इन्फ्रास्ट्रक्चर हे किती मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे हे आपल्याला सर्वांच्या लक्षात येत असेल. पूर्ण देशभरामध्ये जवळजवळ 1000 किलोमीटरपेक्षा जास्त मेट्रोच्या लाईन्स या सर्व ठिकाणी सुरू झाल्या आहेत. आपणही पाहिलं असेल की पूर्वी जवळजवळ 20 लाखाच्या जवळपास प्रवासी मेट्रो प्रवासी होते, आज कोट्यावधी प्रवासी रेल्वे प्रवासी झालेले आहेत. त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, शहरामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर वाढलं पाहिजे हे जसं महत्त्वाचं आहे, त्याचबरोबर ग्रामीण भागामधील असणाऱ्या शेतकऱ्याला सुद्धा वेळीच वीज मिळाली पाहिजे, तिथे पाणी मुबलक असलं पाहिजे, या सगळ्या गोष्टीकडे सुद्धा फार महत्त्वाची लक्ष देणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून सरकार हे काम करत आहे. हे काम करत असताना शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, हमी भाव मिळाला पाहिजे, यासाठी सुद्धा केंद्र आणि राज्य एकत्रपणे प्रयत्न करताना दिसत आहे. ग्लोबल वॉर्मिंगमुळे या सगळ्या परिस्थिती, वातावरणातील बदलामुळे अनियमित असा पाऊस आणि मोठ्या प्रमाणामध्ये पडणारा पाऊस, या सगळ्या गोष्टीमुळे थोडंसं संकट येतं, ही वस्तुस्थिती आहे. तरीसुद्धा शेतकरीच्या पाठीशी सरकार मायबाप म्हणून उभं राहिलं पाहिजे, त्याही दृष्टिकोनातून प्रयत्न केला जातो आहे. पीक विमा जे आहेत त्याला पीक विम्याचं सपोर्ट जे म्हणतात त्याला सुरक्षा कवच असलं पाहिजे, याचाही विचार सरकार करत आहे. त्यामुळे सर्व गोष्टी ज्या आहेत त्या सर्व गोष्टींचा विचार हा सरकार म्हणून केला जातो आहे. आणि खात्री आहे की सर्वच एकाच दिवशी जादूच्या कांडीसारखं होईल का, तर त्याचं उत्तर आहे नाही. म्हणून मग काय, काही गोष्टी दूरगामी होण्यासारख्या आहेत आणि त्याचं विजन ठेवून आदरणीय देवेंद्रजींचं नेतृत्वात महायुतीचं सरकार करत आहे. आणि आम्हाला खात्री आहे की केंद्र आणि राज्याच्या एक विचारांचं असणारं सरकार हे असल्यामुळे अतिशय पॉझिटिव्हली महाराष्ट्र हा प्रगतिशील दिशेने जाईल.